सोलापूर शहरातील MIDC परिसरात असलेल्या एका कारखान्याला जे आहे ते पहाटे 3 ते 4 वाजण्याच्या सुमारास आग जायला लागली होती. त्या आगीमध्ये जे आहे 3 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली. त्यानंतर 4 जण जे आहेत ते घरात अडकल्याची माहिती होती. आपण सध्या पाहत असाल तर सोलापूर शहरातील MIDC परिसरात असलेल्या या कारखान्यासमोर अग्निशामक दलाच्या गाड्या मोठ्या प्रमाणात दाखल झालेल्या आहेत आणि ते 4 जण जे आहेत ते आत घरातील बाथरूममध्ये आहेत अशी माहिती मिळत आहे. आणि त्यांच्या परिवारातील लोकांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्यासोबत पहाटे 5 वाजता शेवटचा फोनवर बातचीत जी आहे ती झाली होती. त्यानंतर त्यांचा मोबाईल जो आहे तो बंद येत असल्याची माहिती जी आहे ती परिवारातील लोकांनी जी आहे ती आता दिलेली आहे. सोलापूर शहरातील MIDC परिसरात या कारखान्याला जी आहे ती पहाटे आग लागल्यानंतर घटनास्थळी बघणाऱ्यांची मोठी गर्दी जी आहे ती दाखल झालेली आहे आणि 3 जणांचा जो मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे आणि अद्याप 4 ते 5 जण जे आहेत ते आत कारखान्यात अडकल्याची माहिती आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर नागरिकांची बघणाऱ्यांची मोठी गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळत आहे. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी दत्ता केरे, सोलापूर.